तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, माझ्या लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार आहे, हे कितपर्यंत खोटं आणि कितपर्यंत खरं आहे, हे जे लोक अडाणी आहेत ते लोक, त्या लोकांना जास्त वाचता येत नाही. ठीक आहे, ते लोक आपल्या सरकारना विचारतात की अर्थ हे <clears throat> की ही न्यूज आलेली आहे, ठीक आहे, आणि ते लोक विचारतात याचे फॉर्म आले किंवा भरायचे कसे, फॉर्म भरा आमचा असा, पण ठीक आहे, ते लोक विचारतात. ठीक आहे, ते लोक विचारतात कारण त्यांना वाचता लिहिता येत नाही. पण जे लोक सुशिक्षित आहेत, ज्यांना वाचता लिहिता येतात, ते सुद्धा आता ह्या जाळ्यांमध्ये फसताय. आता हे कितपर्यंत खोटं आहे की मोबाईल मिळणार आहे की नाही, तेच आजच्या व्हिडिओतून आपण हे बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, हे जे मोबाईल मिळतात म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. 5,000 आणि 10,000चे याचे अँड्रॉइड फोनचे जे काय मोबाईल असतात त्याचे रेट आहे, ठीक आहे, काही 1,000 आणि 2,000 रुपयाला येत नाही, ते काय आंब्याच्या झाडाला उगत नाही, ठीक आहे. तर तुम्ही ही गोष्ट समजायला पाहिजे. याचा शासनाने अजून कुठेही GR release केलेला नाही आहे, GR काढलेला नाही आहे, कोणतीही बातमी ही खरी नाही आहे, ठीक आहे. शासनाने सुद्धा असं कुठेही सांगितलेलं नाही आहे की मोबाईल वाटप करण्यात येईल, ठीक आहे. काही जे आमदार आहेत ते त्यांच्या संघटनेमधले जे काय लोक आहेत त्यांना वाटू शकतात, त्यांच्या महिलांना वाटू शकतात. आता जे काय आशा सेविका ज्या महिला होत्या किंवा मग त्या बालवाडीतल्या ज्या काही सेविका होत्या त्या महिला होत्या, ठीक आहे, त्यांना काम करण्यासाठी मोबाईलची गरज होती. हे 4-5 वर्ष अगोदर याचा GR सुद्धा आलेला होता की त्या महिलांना मोबाईल देण्यात येईल काम करण्यासाठी, ठीक आहे, त्यांना कोणतीही अडचण होऊ नये, कोणताही त्यांना जर डाटा पाठवायचा असेल तर ते डायरेक्टली मोबाईलच्या मदतीने पाठवू शकेल, त्यामुळे त्यांना मोबाईल देण्याबाबतचा GR आलेला होता. पण अजूनही त्या महिलांना मोबाईल दिलेले नाही आहे. आणि जर बघितलं तर मित्रांनो, जे काय तुमच्या गावामध्ये तलाठी काम करतात, ठीक आहे, त्यांना जे इंटरनेट लागतं त्या इंटरनेट जे वापरतात 400-200 रुपयाचं, ठीक आहे, महिन्याला, त्याचासुद्धा GR काढावा लागतो शासनाला. आणि हे बोलतायत की मोबाईल वाटप करण्यात येईल फ्रीमध्ये, तर हे खोटं आहे अक्षरशः. आपल्या समाजाला लाचार बनवला जात आहे आणि लोकं बनताय की कुठे फुकटचं मिळतंय, इथं मोबाईल मिळतो की तिकडे साड्या मिळत आहे. जर आता ठीक आहे, ह्या गोष्ट की आपल्या शेतकऱ्यांना, जे काय शेतकरी गरजू शेतकरी आहे, पावसामुळे नुकसान होतं, त्यांना 2,000 रुपये देणं ठीक आहे व त्यांना एक सपोर्ट होतो त्यांना आता. <clears throat> पण अशातच जर समजून घ्या, हे मोबाईल वाटप करताय किंवा काही करताय, अशा गोष्टी समाजामध्ये पसरताय. अशातच जर का एखाद्या चोरट्यांनी एखादा ॲप्लिकेशन, एखादा ॲप जर बनवलं, त्यामध्ये तुमचा बँकेचा सर्व डाटा, तुमचा आधार कार्डाचा डाटा, तुमच्या फॅमिलीचा डाटा जर का चोरीला गेला, अशामध्ये हे चोरटे तुमचा डाटा चोरतात आणि डाटा चोरीला गेल्यानंतर तुमचे बँक अकाउंटचे सगळे पैसे रिकामे होतात, बँक अकाउंट तुमचं रिकामं होतं आणि तुम्ही लाचार बनून जातात. आणि तेच लाचार आता तुम्हाला पैसे देऊन करताय आणि अशातच हे चोरटे तुम्हालाही पुन्हा तुमचं बँक अकाउंट रिकामं करून बसतात आणि तुम्ही डोक्याला हात लावून बसतात मित्रांनो. त्यामुळे समाजाला आपल्या सजग होण्याची गरज आहे. सावधान व्हा, डोळे उघडा, कोणता व्हिडिओ खरा आहे, कोणता व्हिडिओ कितपर्यंत खरा आहे, कितपर्यंत खोटा आहे हे ओळखायला शिका.
कोणत्याही जाळेमध्ये फसू नका. मंत्री साहेबांनी सांगितलेलं की त्या जर का निवडीस आलेच निवडून हळूहळू ते माझ्या लाडकी बहिणी योजनेचे जे काय पैसे आहेत ते वाढवतील. पण हे सांगितलेलं आहे, पण हे तोंडी सांगितलेलं आहे, बोली सांगितलेलं आहे, हे लेखी कुठेही सांगितलेलं नाही आहे. पण याचा जो काय भोग भोगावा लागणार आहे, जे काय पक्ष निवडून येतील आपल्या राज्यामध्ये त्या पक्षांना हे भोगावं लागणार आहे. आणि काँग्रेस तर सांगताय छाती टोकून की आम्ही majhi ladki bahin yojana अक्षरशः बंद करू. ठीक आहे, त्यामुळे सावधान व्हा, सजग व्हा, अशा कोणत्याही गोष्टीमध्ये फसू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.